भडगाव व पाचोरा तालुक्यातील जरगाव ग्रामपंचायत अंतर्गत असलेल्या विविध ठिकाणी विविध विकास कामांचे भूमिपूजन व उद्घाटन आमदार किशोर पाटील यांच्या हस्ते करण्यात आले आहे. उद्घाटन व भूमिपूजन नंतर आमदारांनी उपस्थित नागरिकांना मार्गदर्शन केलं आहे.
आवाज कुणाचा? आप्पासाहेब तुम आगे बढो. आजच्या या भूमिपूजन व लोकार्पण सोहळ्यासाठी खास करून आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले आपल्या तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील, त्यांच्यासमोर उपस्थित असलेले मार्केट कमिटी सभापती गणेश बापू, उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, तालुका प्रमुख सुनील आबा, आदरणीय आप्पा साहेबांच्या निधीतून आज जारगावमध्ये विविध विकास कामांचं भूमिपूजन अकरा वाजेपासून तर एक वाजेपर्यंत दोन तास कार्यक्रम सुरू होता. पूर्ण गावात पूर्ण गावात सुनील आबांनी पूर्ण गाव फिरून घेतलं, एक एक कोपरा दाखवला की कोणतं काम आमचं शिल्लक राहिलेलं आप्पा, कोणत्या गलीमध्ये अजून कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही, हा दृष्टिकोन सुनील आबांचा होता. आणि त्या आप्पा साहेबांनी पाहिलेलं आहे. आबा काळजी करू नका, आज एवढे कामं तुम्हाला मिळालेले आहेत, म्हणजे त्याच्यातून बाकीचे लोकार्पण राहिले, भूमिपूजन सुद्धा राहून गेले, परंतु आपण पाच वर्षात आल्यानंतर सुद्धा आपल्याला एवढे कामं मिळाले. आपण याच्या अगोदर जर दहा वर्ष बरोबर राहिले असते आपण, मला असं वाटत नाही की आबाच्या गावात कुठे इंचभर कॉन्क्रिटीकरण राहिलं असतं. देर आहे दुरुस्त आहे, अडचण नाही, पण अत्यंत प्रामाणिकपणे तालुका प्रमुख म्हणून आदरणीय आबा आबासाहेब जबाबदारी पार पाडत आहे. आणि मतदारसंघात गावाचा तर विकास आहे, पण मतदारसंघात सुद्धा आबासाहेब मी आपणास विनंती करतो की लोहारी लोहटर हा गट बापू असतील तुम्ही असतील, ही जबाबदारी तुमच्या गटावर दिलेली आहे. आणि प्रत्येक गटातून आपल्याला आदरणीय आप्पासाहेबांना पाच ते सहा हजाराचं लीड द्यायचंय. मागच्या वेळेस आपण दिलेले त्याबद्दल आपल्या मनापासून आभार, परंतु आता जो येणारा काळ आहे याच्यात सुद्धा आपल्याला चांगल्या बारीक पद्धतीने लक्ष घालून एक बूथ टू बूथ या पद्धतीने काम करून आपल्या मतदारसंघात पूर्ण जिल्हा परिषद गटात आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करून आपण जिल्हा परिषद गटात आपण चांगल्या पद्धतीने नियोजन करून आपण लीड द्यायचंय. तसं आपला गट एकदम सुजलाम सुफलाम आहे. एवढे काम, एवढं पाणी, एवढे.
विकास आपल्याकडे झालेला आहे हे आपणच सांगितलं. आज तुम्ही पाहत असाल आदरणीय आप्पा साहेबांच्या माध्यमातून पाचोरा असू द्या, भडगाव असू द्या, तुम्ही विचार करून पहा किती किती कामं प्रत्येक गावात गेल्यानंतर तुम्हाला आठवेल, एक एक गावात दोन दोन चार चार कोटी रुपयाचे कामं झाले. आता तो साक्षीदार आबा आहे, आबांनी सांगितलं किती कोटीचे कामं माझ्या गावात झाले. असे प्रत्येक गावात आप्पांनी केलेलं आहे. प्रत्येक गावात भूमिपूजन, लोकार्पण एवढे मोठे कामाचा लोड आहे. पण आज इथे जसं झालेलं आहे तसं प्रत्येक गावात आप्पासाहेब येतीलच. परंतु आपल्या कार्यकर्त्यांना विनंती करतो की आदरणीय आप्पासाहेबांनी आपल्या गावात केलेलं कामाचं बोर्ड आपण आपल्या दरवाजाजवळ वेशीवर टांगा आणि सांगा हे आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. याच्या मागील दहा वर्षाच्या काळात आमच्या गावात साधी मुतारी सुद्धा झालेली हे दाखवण्याचा प्रचार आणि प्रसार हे तुम्हाला करायचं आहे. एखादी कार्यकर्ता एकच असतो पण तो एवढा वाजत असतो आणि आपण शंभर जण असून सुद्धा आपण त्याला बळी पडता. माझी विनंती आहे, आपला नेता सक्षम आहे, आपल्या नेत्यावर कोणी आरोप सुद्धा करू शकत नाही, भ्रष्टाचाराचा नाही, कुठलाच नाही. कारण इतकं आपला आप्पासाहेब इतकं निष्कलंक आहे की आपल्याला कुठे डाग लागलेला नाही. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपणच स्वतः उमेदवार आहोत, आपणच स्वतः आप्पा आहोत आणि तुम्ही प्रत्येक गावात तुम्ही आप्पासाहेबांचे कान, नाक, डोळे हात तुम्ही जागरूक जर राहिले तर आपल्याला कोणी थांबवू शकत नाही. अशी परिस्थिती आज आहे. बाकीच्या कोण कोणाला कुठे उभं राहायच्या भरपूर दुर्याती आहे, एवढे निघाले आहेत आणि पावसाळा आले की छत्र्या उगत राहतात, त्यांना उगू द्या, आपल्याला अडचणीचा विषय नाही. आपण आपला विकासावरच केंद्र लक्षित करा आणि विकास हाच आपल्याला पुढे नेऊ शकतो. कारण पूर्ण तुम्ही आज पाचोरा शहर असेल, भडगाव शहर असेल, बाहेरून कोणी व्यक्ती आली जर विचारलं की इथले आमदार कोण, उत्तर महाराष्ट्रात असं शहर नसेल, असं शहर आदरणीय आप्पासाहेबांनी बनवलेलं आहे आणि अति सुंदर शहर आदरणीय आप्पासाहेबांच्या माध्यमातून झालेलं आहे. अहो आता मागच्या हप्त्यात पत्रकार परिषद झाली, दोनशे पंचेचाळीस कोटी रुपयाचं काम शहरामध्ये आदरणीय आप्पासाहेबांनी मंजूर केले, त्यांच्या वर्कऑर्डर सुद्धा झाल्या. असा आमदार आपलं भाग्य आहे की असा आमदार आपल्याला भेटला आणि आज भविष्यात सुद्धा जर आपल्याला ह्याच पद्धतीने जर विकास करायचा असेल तर आप्पासाहेबांना हॅट्रिक करून मंत्री आपल्याला करायचं आहे आणि ते करण्यासाठी तुम्हाला सुद्धा ताकदीने आप्पासाहेबांबरोबर उभं राहायचं आहे. बाकी लोक कितीही काही सांगत असेल, हे इलेक्शन, ही निवडणूक जनतेने तुम्ही आपण हातात घेतलेली निवडणूक आहे. काही कोणी कितीही काही सांगू द्या, यांना दुसरं सांगण्यासाठी काहीच नाही. विकास हा मुद्दा आपला फार महत्वाचा आहे. त्यामुळे जनतेने ज्यावेळेस निवडणूक हातात घेतली त्यावेळेस कोणी थांबू शकत नाही. तुमच्या माहितीकरता सांगतो, आदरणीय आप्पासाहेब पन्नास हजारच्या लीडने निवडून येतील अशी आजची परिस्थिती आहे. आता पंचेचाळीस दिवस कंटिन्यू आदरणीय आप्पासाहेब आपल्याला पाच वर्ष आपल्या बरोबर राहतात. साम दाम दंडभेद स्वखर्चाने असेल नसेल की आदरणीय आप्पासाहेबांकरता पंचेचाळीस दिवस आता आपल्याला आप्पासाहेबांबरोबर राहायचंय. एकच काम, तुम्ही असं म्हणणार नाही की दिवसभरासाठी शिवसेनेसाठी पक्षासाठी द्या. तुम्हाला सांगतो, येणारा काळ सुखद आहे, चांगला काळ आहे. भविष्यात आप्पासाहेब हा मंत्री होणार आहे आणि आत्ताचे काम आणि मंत्री झाल्यानंतरचे काम याच्यात किती तुलना असेल.
याप्रसंगी शिवसेना जळगाव जिल्हा प्रमुख रावसाहेब पाटील, उपजिल्हा प्रमुख किशोर बारावकर, लोकनियुक्त माजी नगराध्यक्ष संजय गोहिल, तालुका प्रमुख व जरगाव ग्रामपंचायत सरपंच सुनील पाटील, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती गणेश पाटील, सुनीता पाटील, शिवसेना प्रवक्ते प्रदीप देसले यांच्यासह पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी शकील शेख, Maza Maharashtra News, भडगाव.